वाहतुकीचे नियम पायदळी तुडवून विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या बेशिस्त स्कूल बस चालकांना वेसण घालण्यासाठी ठाण्याच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाने आता पावलं उचलली आहेत. गेल्या वर्षभरामध्ये ठाण्यामधील 103 स्कूल बस फिटनेसमध्ये नापास झाल्यात. अशा बसेसवरती कारवाई करत त्यांच्याकडून तब्बल 17,60,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. मार्चच्या अखेर 2450 वाहनांची तपासणी सुद्धा केली गेली आहे.
बस म्हणजे ज्या शालेय विद्यार्थ्या वाहतुकीसाठी वापरलं जाणारं वाहन आहे, तर याच्यामध्ये साधारणतः RTO ठाणेमध्ये 2024च्या आकडेवारीनुसार 1785 स्कूल बस आपल्याकडं नोंदणीकृत आहेत. गेल्या वर्षभराचा विचार करता आपण ज्या वेगवेगळ्या कारवाई करण्यात आल्या वायू पथकांच्या मार्फत, त्याच्यात साधारणतः 2500 वाहनांची तपासणी झाली. त्या तपासणीमध्ये साधारणतः 106 स्कूल बसेसवर त्यांच्या काही कागदपत्रांची कमतरता असेल, फिटनेस सप्लाय असेल, इन्शुरन्सची कमतरता असेल, अशा प्रकारची कारवाई करण्यात आलेली आहे.